यामध्ये आपण क्षेत्रभेट, यामध्ये आमच्याच गावातील, आमच्याच तांड्यातील एका किराणा मालाच्या दुकानाला या ठिकाणी भेट देण्यासाठी जाणार आहोत. चला तर मग.
तुमच्या दुकानाचं नाव काय?
संत सेवालाल महाराज. जय सेवालाल.
तुमचं नाव काय?
लव मुकुंद जाधव.
तुमच्या दुकानामध्ये कोणत्या कोणत्या वस्तू
सगळे वस्तू आहेत. आहे ना.
भगर आहे का?
आहे ना.
लायलन चिवडा आहे?
आहे ना.
एखादी वस्तू कशी आहे ती विचार ना, वस्तूची किंमत विचार.
तुमच्या वस्तूचं नाव काय?
विचार.
साखर किलो किती आहे? साखर कशी दिली?
42 रुपये आहे की नाही? मग निशा, 42 रुपये किलो म्हणल्यानंतर अर्ध्या किलोची किंमत किती होईल ग?
अर्धा किलोची 22.
21.
किती होईल? 21 रुपये. बघा, आता तुम्ही काय करा, काकांच्या दुकानात काय काय वस्तू आहे ते एका एकाने फक्त जायचंय, पूर्ण दुकानाचं बारकाईने निरीक्षण करायचंय आणि निरीक्षण केल्यानंतर वर्गात मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. आहेत तयार? आता दोघं दोघं मध्ये जायचंय आणि पूर्ण दुकानात काय काय वस्तू आहे त्याचं निरीक्षण करून बाहेर यायचंय.
चला बेटा. येऊ काय? हो, चल बेटा.
बघा, आता आपण सर्वजणांनी रामेश्वरच्या दुकानाला भेट दिली. दिली का सर्वांनी? होते सर्वजण? तेव्हा जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण दुकानाला भेट दिल्यानंतर दुकानाच्या मध्ये काय काय वस्तू मिळतात याचं बारकाईने निरीक्षण करायचं आणि मला प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. मग आहेत सर्वजण तयार उत्तरं देण्यासाठी? बरं, आकू, तू मला सांग बागा, दुकानात गेल्यानंतर तू काय काय बघितलं? तोष. आणखी काय काय मिळतं बरं त्या दुकानामध्ये? काय काय तू बघितलंस तेवढे नावं सांग मला. तोष बघितले, आणखी? बिस्किट बघितले. यशराज, तू काय काय बघितलंस?
मी एग,
हा.
संतूर साबण, कपड्या धुवायची साबण, भांड्या घासायची साबण, चिप्स, सोनपापडी, गुलाबजामुन.
हा.
व्हेरी नाईस, छान. यांनी छान बघितलं. जोरात टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. Very good. Deepak, तू काय बघितलं बघा?
मी पावडर, सोनपापडी, चिप्स, भडंग, पत्ती.
हा. हा, व्हेरी गुड.
Cream biscuit, इकडे चॉकलेट.
हा, आता तुम्ही ज्या काही वस्तू बघितल्या, प्रश्न नीट ऐका, तुम्ही ज्या काही वस्तू बघितल्या त्याच्यामध्ये वस्तूवर नाव असणाऱ्या वस्तू कोणकोणत्या होत्या बरं? सॉरी, नाव नाही, त्या वस्तूवर त्या वस्तूची किंमत असणाऱ्या वस्तू कोणकोणत्या होत्या? हा, चिप्स. अरे, एका एकानी.
भडंग.
भडंग. भडंगची किंमत किती होती?
5.
5 रुपये. आणखी? हा, पैशावाला पुडा, म्हणजे ज्याच्यामध्ये, थांब, एक एक. हा, साबण, त्याच्यावर किंमत किती होती? 10 रुपये. ओके.
भांडे घासायचे साबण.
हा, त्याच्यावर किंमत बघितली का तू?
हो.
किती होती?
5.
5 रुपये, म्हणजे छोटी साबण. हा.
पत्ती 10 रुपये.
हा, व्हेरी गुड. चहापत्ती 10 रुपये. बरं, ठीक आहे. आता मला सांगा बरं, अशा कोणत्या वस्तू होत्या त्या किराणा दुकानामध्ये की ज्या वस्तूवर त्या वस्तूची किंमत लिहिली नव्हती? हा, एक एक, एक एक, एक एक. हा हा, बघा, तुम्ही जर बघितलं असेल तर अंड्यावर त्याची किंमत लिहिली होती का? नाही. त्या सोनपापडीवर, बरणीवर किंमत होती पूर्ण सोनपापड्यांची, पण एका सोनपापडीची किंमत किती होती हे त्या सोनपापडीवर लिहिलं होतं का? नाही. पुन्हा आणखी कृष्णा, तू सांग बरं, तुझ्या आवडीच्या कोणकोणत्या वस्तू होत्या त्या दुकानामध्ये?
चिप्स, सोनपापडी, गुलाबजामुन.
हा. हा. शिव, याच्यापूर्वी तू त्या दुकानामध्ये गेला होतास का? किती वेळा गेला होतास? एक वेळा गेला होतास. काय घेऊन आला होतास मग तेव्हा?
चिप्स.
असं, छान. आता बघा, आपण त्या किराणा मालाच्या दुकानामध्ये काय काय वस्तू भेटतात ते बघितलं, कोणत्या वस्तूवर छापील किंमत होती हे बघितलं, कोणत्या वस्तूच्या किमती छापलेल्या नव्हतात हे देखील बघितलं, कोणत्या वस्तू किलोवर घेतो हे देखील बघितलं. कोणत्या वस्तू किलोमध्ये घेतो रे आपण?
साखर.
हा, आणखी? हा, पोहे.
शेंगदाणे, पोहे. बघा या वस्तू आ शेंगदाणे, हा फळी म्हणजे शेंगदाणे. म्हणजे ह्या सगळ्या वस्तू आपण किलोवर घेतो. शाबू, ह्या सगळ्या वस्तू आपण किलो पारड्यानी मोजून, तराजूनी मोजून घेतो, आहे की नाही? बघा आता याच्यावरच आपण एक ऍक्टिव्हिटी पण करणार आहेत. आता सगळ्यांनी माझ्याकडे लक्ष द्यायचंय. सगळ्यांनी काय करायचंय, एक पेपर घ्यायचा, त्या पेपरवर आपण जी काही वस्तू खाणार आहोत त्या वस्तूचं जे काही वरचं रॅपर आहे, त्याचं मेन कापड आहे, ते वर चिटकवायचे, त्या वस्तूचं नाव लिहायचे, त्या वस्तूचं वजन लिहायचे, त्या वस्तूची किंमत लिहायची आणि त्या वस्तूमध्ये असणारे घटक हे आपल्याला त्या कागदावर लिहून चिटकवून आपल्याला ही ऍक्टिव्हिटी पूर्ण करायची आहे. म्हणजे आपण जे आज एखाद्या दुकानाला भेट दिली तर भेट दिल्यानंतर आपण त्या गोष्टीतून काय काय शिकलो हे सुद्धा आपल्याला कळणार आहे. करणार का मग सर्वजण? बघा आजचा जो हा उपक्रम होता, किराणा मालाला भेट द्यायची, किराणा मालाच्या दुकानाला भेट द्यायची, याच्या मागची जी काही कौशल्य होती की विद्यार्थ्यांमध्ये निरीक्षण क्षमता वाढावी, विद्यार्थ्यांमध्ये संप्रेषण ज्ञान विकसित व्हावं, त्याच्यामध्ये सामाजिक बांधिलकी यावी, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना व्यावसायिक कौशल्याची देखील जाण व्हावी, ही कौशल्य या आपल्या या उपक्रमामधून साध्य होणार आहेत. तेव्हा सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्यात. बघा मी आताच तुम्हाला सांगितलं की तुम्हाला याचं गणिताचं प्रॅक्टिकल करायचंय, मग ते कसं करायचं हे पण तुम्हाला समजलं पाहिजे. बघायले सर्वजण? बघा आता या ठिकाणी मी घेतलंय एक व्हील्सचं पॅकेट. तुम्हाला प्रॅक्टिकल कसं करायचंय, एक व्हील्सचं पॅकेट घेतलंय, दिसतंय सगळ्यांना? बघा या प्रकारे आपल्याला काय करायचंय, त्या प्रोडक्टचं नाव व्यवस्थित कट करून घ्यायचंय, व्हील्स हे इथं चिटकवून घ्यायचंय. त्यानंतर या प्रोडक्टची किंमत, या प्रोडक्टची किंमत बघा, किंमत MRP आहे 5 रुपये, याचं वजन आहे 16 ग्रॅम. त्यानंतर याची मॅन्युफॅक्चरिंग डेट, तयार करण्याची तारीख आहे 11/5/2024, संपण्याची तारीख आहे 7/9/2024. म्हणजे 7/9/2024 नंतर हा व्हील्सचा पुडा आउट एक्सपायर्ड होतो किंवा त्याची तारीख संपते, तो प्रोडक्ट खायला आपल्यासाठी योग्य नसतो. आणि महत्वाचं म्हणजे या प्रोडक्टमधून आपल्याला कुठकुठले घटक आपल्या शरीराला मिळतात याचा एक तक्ता दिलेला असतो. अशा प्रकारचं तुम्ही काय करायचे, तुम्ही जे कुठला पदार्थ खाताल त्या पदार्थाचा अशा प्रकारचे स्टिकर कट करून एका पेपरवर चिटकवून आपण हे काय करणार आहेत, आपण आपली ही ऍक्टिव्हिटी पूर्ण करून घ्यायची आहे. समजले सगळ्यांना?
बघा, या ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून आपल्याला गणितातील वजन हा देखील घटक यामध्ये शिकायला मिळणार आहे. आपण जो काही प्रोडक्ट खाल्लाय त्या वस्तूचं आपल्याला वजन कळणार आहे. त्याच नंतर त्या वस्तूचं वजन कळाल्यानंतर जर 16 ग्रॅम, 25 ग्रॅम वस्तूची किंमत 5 रुपये आहे, तर पाव किलोची किंमत किती, 1 किलोची किंमत किती, याचा देखील अंदाज विद्यार्थी काढणार आहेत. त्याच नंतर मॅन्युफॅक्चरिंग डेट आणि एक्सपायरी डेट याच्यामधलं अंतर किती आहे हे देखील मुलांना कळणार आहे. कोणत्या महिन्यापर्यंत तो प्रोडक्ट चालू शकतो याची माहिती विद्यार्थी या ठिकाणी ठेवणार आहे. म्हणजे गणितातील बऱ्याच गोष्टींची माहिती आपल्याला या ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून या ठिकाणी कळणार आहे. त्याचबरोबर या प्रोडक्टच्या माध्यमातून कोणकोणते घटक आपल्याला मिळतात, म्हणजे एक डाएट संदर्भात किंवा पौष्टिक घटकासंदर्भात देखील आपल्याला या ठिकाणी माहिती मिळणार आहे की कोणकोणते घटक आवश्यक असतात, जसं की प्रोटीन्स किती आहेत, कार्बोहायड्रेट किती आहेत, फॅट्स किती आहेत, या शब्दांची देखील ओळख या ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना होणार आहे. एकंदरीतच विद्यार्थ्यांच्या सर्व गोष्टींचा अभ्यास यामध्ये होणार आहे, म्हणून ही ऍक्टिव्हिटी विद्यार्थ्यांना या ठिकाणी करण्यासाठी मी या ठिकाणी सांगत आहे. सर्वांनी ही ऍक्टिव्हिटी पूर्ण करून घ्यायची आहे. मग घेणार ना सर्वजण? मग सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.